लहान मुलांसाठी ना हे चिरमुऱ्याचे लाडू ना तुम्ही बनवू शकता. एकदम सोपी अशी रेसिपी आहेत आणि खायला पण एवढे छान लागतात ना, खूपच छान. तर चला आपल्या रेसिपीला पटकन सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ना बरेच दिवस झाले हा मुरमुऱ्याचा पुडा घरात पडून होता आणि अभि ना याला तसंच खात होता. तर म्हटलं चला आता यांना याची त्याला काहीतरी रेसिपी बनवून देऊया. तर ना मग मी बरंच म्हटलं चिवडा बनवूया, तर चिवडा पण होता आणि बरंच दुसरं पण होतं. मग त्यामुळे म्हटलं काहीतरी गोड असं छान अशी रेसिपी बनवूया. तर मग माझ्या लक्षात आलं जे मुरमुऱ्याचे लाडू असतात ना ते छान असे बनवूया म्हटलं. तर मग इथं ना मी ना छोटी वाटी चार अशा मी ना इथं छोट्या छोट्या वाट्या मुरमुरे घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, चार वाटे मुरमुरे घेतलेले आहेत. आणि सोबतच ना आपल्याला इथं एक वाटी गूळ घ्यायचा आहे. आता इथं मी ना मोठा मोठी वाटी भरून गूळ घेतलेला आहे. तर बघू शकता, तर आपल्याला आहे ना हे गूळ बारीक करून घ्यायचा आहे एकदम. जसं तुम्ही मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकता आणि इथं तुम्ही चमच्याने इथं चाकूनी पण तुम्ही बारीक करून घेऊ शकता. बघू शकता अशा पद्धतीने हे खायला ना खूप छान लागतं आणि लहान मुलांसाठी तर खूपच असे अप्रतिम आहे. तर आणि बाहेरचं खाण्यापेक्षा हे घरी बनवून दिले ना केव्हाही छान बेस्टच असतात. तर त्यामुळे हे ते एकदा लहान मुलांना नक्की करून घाला. तर बघू शकता इथं एक वाटी मोठी एक वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि चार वाट्या इथं चिरमुरे घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर ना आपल्याला इथं गॅस पेटवून घ्यायचा आहे. गॅसवर एक कढई ठेवायची आहे. कढई थोडीशी गरम झाली की त्यावर त्यामध्ये ना आपल्याला इथं मुरमुरे लगेच आपल्याला भाजून टाक टाकून घ्यायचे आहेत आणि छान असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी आपल्याला कमी गॅसवरच भाजायचे आहेत, जास्त मोठा फुल गॅस करायचा नाही आहे. अगदी कमी गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने अगदी कमी गॅसवरच भाजायचे आहेत. एकदम कमी गॅसवर भाजले ना एकदम ते कुरकुरीत होतात आणि जळत पण नाही, एकदम छान असे भाजले जातात. बघू शकता एकदम आपले कुरकुरीत झाले की मग आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे आणि लगेच मग ते खाली काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता छान असे आपले मुरमुरे भाजून झालेले आहेत, छान असा कलर पण आलेला आहे. कमी गॅसवर मी याला भाजलं होतं त्यामुळे याचा छान असा याला कलर पण आलेला आहे. आता भाजून झाले की लगेच आपल्याला एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. बघू शकता थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. तर ते थंड होत आहे तोपर्यंत ना आपण लगेच इकडं पाक बनवून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत आपल्या इथं मुरमुरे भाजून झालेले आहेत. आता इकडं ना त्याच कढाईमध्ये पुन्हा एक चमचा आपल्याला तूप किंवा तेल घालायचं आहे. तूप असेल तर तुम्ही तूप घालू शकता. तर इथं माझ्याकडं तूप नव्हतं मग मी इथं तेल घातलेलं आहे. तर अर्धा चमचा मी तेल घातलं. तेल घातल्याच्या नंतर ना त्यावर त्यामध्ये एक वाटी गूळ घालून घेतला आहे आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी कमी गॅसवरच आपल्याला त्याचा गुळाचा पाक करायचा आहे. आणि तुम्ही हवं तर ना यामध्ये पाणी पण घालू शकता. तर याच्यामध्ये ना मी अगदी नॉर्मल असं एक दोन दोन चमचे असं मी यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. बघू शकता अगदी दोन चमचे पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून आपला गुळाचा पाक ना जास्त कडक होऊ नये म्हणून. तर बघू शकता अगदी दोन चमचे इथं मी पाणी घातलेलं आहे, छोटे चमचे. आणि याला छान असा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर पाक बनवण्याची ना एकदम पाक छान झालं ना तरच आपले लाडू बनतात. एकदा पाक जर कमी पडलं ना तर मग आपले लाडू बनत पण नाही आणि ते मग खूपच असे नाहीतर घट्ट कडक होऊन जातात. त्यामुळं पाकाचं प्रमाण ना असं आपल्याला हे ठेवायचं आहे एकदम. बघू शकता अशा पद्धतीने ना छान असं पाक बनवून घ्यायचा आहे. ही प्रोसेस ना आपल्याला कमीत कमी पाच ते सात मिनटं अशी करायची आहे. पाच ते सात मिनटामध्ये आपलं छान असं पाक तयार होतं. आता पाक तयार झालं तर कसं बघायचं, तर काय करायचं, एका वाटीमध्ये आपल्याला थोडंसं असं नॉर्मल पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घेतल्याच्या नंतर ना त्यामध्ये आपल्याला असे दोन ते चार असे थेंब टाकून बघायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथे मी तीन चार थेंब टाकलेले आहेत आणि छान अशी आपल्याला गोळी करून घ्यायची आहेत त्या पाकाची. जेव्हा जेव्हा आपल्या पाकाची गोळी छान अशी कडक बनते ना, मऊसूत कडक, तर तेव्हा समजून जायचं की आपला इथं पाक तयार झालेला आहे. आणि बघू शकता इथं छान माझी गोळी पाकाची गोल तयार झाली होती, तर असं समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. तर ना आता इथे आपला छान असा पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये ना आपण जे भाजून घेतलेले मुरमुरे होते ना ते यामध्ये लगेच आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने घालायचे आहेत आणि एकदम सगळी आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला, नाहीतर मग आपलं पाक खाली लागू शकतं. तर त्यामुळं मग इथं आहे ना आपल्याला छान असे मुरमुरे आपले एकदम सगळीकडं मिक्स करून घ्यायचे आहेत. बघू शकता दोन ते तीन मिनटा मिनटात छान असे मिक्स होऊन जातात आणि छान असे मिक्स केल्याच्या नंतर ना लगेच आपल्याला गरम गरमच आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. बघू शकता छान असे दोन्ही साईडनं दोन्ही पण खाली वर केलेले आहेत, एकदम मिक्स झालेले आहेत. आपले मुरमुरे इथं पूर्ण पाकामध्ये एकदम मिक्स झालेले आहेत. तर बघू शकता सगळे मुरमुऱ्याला आपलं गुळाचं पाक आहेत ना ते सगळं लागलेलं आहे. अगदी दोन ते तीन मिनटामध्ये आपले सगळे पाक मिक्स होतात. आणि आता आपल्याला गरम गरमच याचे छान असे लाडू बनवून घ्यायचे आहे. ते लाडू बनायच्या वेळेस ना हाताला आपल्याला थोडंसं असं नॉर्मल तेल लावायचं आहे आणि थोडंसं तेल लावलं ना तर लगेच मग आपले छान असे इथं लाडू तयार होतात. तर बघू शकता गरम गरम ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपले इथे लाडू तयार होतात. खूप छान असे लाडू तयार होतात. बघू शकता एकदम. आणि इथं मी ना छोटे छोटेच करत होते, कारण की आबीला खायचे होते, तर त्यामुळे म्हटलं मोठा मोठं केलं तर मग लेकरं खात नाही, जास्त होतात. तर छोटे छोटे केले की ते आवडीनं पण खातात आणि जास्त पण होतात, आपले जास्त क्वांटिटीमध्ये पण होतात. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने इथे सगळे आपले अशा पद्धतीने सगळे बाकीचे पण मी त्या लाडू बनवून घेतलेले आहेत. आणि बघू शकता अगदी तीन ते चार वाट्यामध्येच किती खूप सारे आपले लाडू झालेले आहेत, एकदम मस्त झालेले आहेत. बघू शकता.
हे ना खायला खूपच छान आणि खूपच टेस्टी लागतात. एकदा तरी आपल्या मुलांना नक्कीच करून घाला, तर त्यांना पण खूप आवडेल. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. परत भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.